सन 25-26च्या अर्थसंकल्पावरील अनुदानातील मागण्यांवर नगर विकास विभागावर चर्चा करताना सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब, सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब, सन्मान्य सदस्य सुनील प्रभू साहेब, सन्मान्य सदस्य अतुल भातखळकर साहेब, सन्मान्य सदस्य अमीन पटेल साहेब, सन्मान्य सदस्य विश्वनाथ भोईर साहेब, सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाड साहेब, सन्मान्य सदस्य अर्जुन खोतकर साहेब, सन्मान्य सदस्य प्रवीण दटके साहेब, सन्मान्य सदस्य विश्वजित कदम साहेब, सन्मान्य सदस्य चंद्रदीप नरके साहेब आणि सन्मान्य सदस्य आमदार राहुल पाटील साहेब या सर्व सन्मान्य सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. जे सन्मान्य सदस्य सभागृहामध्ये हजर आहेत त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना या ठिकाणी त्याचं खुलासा करण्याचा प्रयत्न किंवा त्यावरती या ठिकाणी सरकारची भूमिका मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतोय. सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी नागरी स्थानिक संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि त्या केव्हा होणार आणि या संदर्भामध्ये शासनाची भूमिका काय अशा पद्धतीचा मुद्दा उपस्थित केलेला होता. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पटोले साहेबांना माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये अनुज्ञेय याचिका क्रमांक 19756/2021 श्री राहुल वाघ विरुद्ध महाराष्ट्र शासन या ठिकाणी महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या अधिनियमात करण्यात आलेल्या सुधारणांच्या बद्दल दाखल झालेली याचिका आहे आणि या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने 20/8/2022 रोजी जैसे थे स्टेटस को ठेवण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि आता 6/5/2005 ला त्याची या ठिकाणी पुढची तारीख नियुक्त करण्यात आलेली आहे. सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर साहेबांनी जालना महानगरपालिका झाली असून जालना महापालिकेचे सहाय्यक अनुदान बंद आहे अशा पद्धतीचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला होता. तर नगरविकास विभागाच्या शासन निर्णय 25/8 नुसार नव्याने निर्माण होणाऱ्या महापालिकांना त्या अवर्गीय नगर परिषदा असे समजून महापालिका निर्माण झाल्यापासून पुढील सलग 5 वर्ष सहाय्यक अनुदान देण्याची तरतूद आहे. त्यानुसार या ठिकाणी पुढील कार्यवाही करण्यात येईल. त्यांनी पुढे आहे ना मुद्दा काय, माननीय अर्जुन खोतकर साहेबांनी नवीन महापालिकांना वस्तू व सेवा कर GST अनुदान देण्याबाबतचा या ठिकाणी विशेष उल्लेख या ठिकाणी त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला होता. जालना इचलकरंजी या नवनिर्मित महापालिकांना वस्तू व सेवा कर अनुदान सुरू करण्याची किंवा सद्यस्थितीत त्यांना देण्यात येणारे सहाय्यक अनुदान 5 वर्ष पुढे चालू ठेवण्याचा प्रस्ताव हा शासनाकडे सादर झालेला आहे. मंत्रिमंडळाच्या अंतिम मान्यतेच्या प्रतीक्षेमध्ये तो आहे. मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर या बाबतीतला निर्णय या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय घेतला जाईल. सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब या ठिकाणी नाहीत. त्यांनी कुंभमेळ्याच्या अनुषंगानं उल्लेख केलेला होता. या बाबतीतली लेखी माहिती त्यांना या ठिकाणी कळवली जाईल. सन्मान्य सदस्य प्रवीण दटके साहेब सुद्धा या ठिकाणी नाहीत. त्यांनी सुद्धा नागपूर महानगरपालिका, नागपूर अग्निशमन पदभरती, त्याचबरोबर सन्माननीय अध्यक्ष महोदय, LBT बाबत अशा बऱ्याच विषयांवरती महापालिकेला शाळांना CCTVच्या प्रकल्पाबाबत असे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले होते. पण सन्मान्य सदस्य जरी या ठिकाणी नसले तरी त्यांना लेखी स्वरूपामध्ये या बाबतीतलं या ठिकाणी माहिती या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये सन्मान्य अध्यक्ष महाराज दिली जाईल. सन्मान्य सदस्य राहुल पाटील साहेब या ठिकाणी आहेत. त्यांनी त्यांच्या महानगरपालिकेच्या सुधारित विस्तारित योजनाला विस्तारित नळ पाणी पुरवठा योजना, समांतर पाणी पुरवठा योजना ती या ठिकाणी शासनाकडे प्रस्ताव 26/11/2024 लाच या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि त्याच्यावरची पुढील कार्यवाही झालेली नाही, अशा पद्धतीचा परभणी शहर महानगरपालिकेच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित केलेला आहे. ते आले होते इकडे थोड्या वेळासाठी, लगेच परत तिकडे गेले माझ्याजवळ बसायला. ते इथं बसले असते तर मला उत्तर व्यवस्थित देता आलं असतं, म्हणजे समजून घेता आलं असतं नेमकी काय अडचण आहे त्या नळ योजनेमधली, आणि ती लगेच सोडवली असती आपण. पण तरी सुद्धा मान्य आमदार राहुल पाटील साहेबांच्या सुद्धा नळ पाणी पुरवठा योजनेच्या बाबतीत माननीय उपमुख्यमंत्री महोदय तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची चर्चा करून तांत्रिक त्रुटी जर पूर्ण झाल्या असतील तर या प्रस्तावाबाबतीतला सुद्धा विचार निश्चितपणाने या ठिकाणी शासन सकारात्मकपणाने करेल.
पुढच्या वेळेला.
ज्या ज्या सन्मान्य सदस्यांनी इतर सदस्य या ठिकाणी ज्यांनी मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्यांना लेखी स्वरूपात निश्चितपणानं त्यांच्या उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उत्तर दिलं जाईल. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने नगर विकास विभाग आपल्या अनुमतीने नगर विकास विभागाकरता सन 25-26 या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक F1 ते मागणी क्रमांक F5 व मागणी क्रमांक F7 ते मागणी क्रमांक F8 मध्ये कार्यक्रमावरील आणि अनिवार्य खर्चासाठी मागणी केलेप्रमाणे एकूण 58,221 कोटी 44 लक्ष 21 हजार इतक्या रकमेच्या मागण्या सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर करीत आहे. मी आपल्या मार्फत सदर मागण्यांना मंजुरी देण्याची विनंती सभागृहास करत आहे.
विधी व न्याय.